ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस दोनशे एक, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्ययोग। श्री गणेशाय नमः। बीज शाखा ते प्रसवे, मग ते रूखपण बीजी सामावे, तैसे संकल्पे संकल्पे होय आघवे, पाठी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू, अव्यक्त वासना रूपू, तया कल्पांती जेथ निक्षेपू, होय ते स्थान मी. इये नामरूपे लोटती, वर्ण व्यक्ती आटती, जातीचे भेद फिटती, जै आकारू नाही. तै संकल्प वासना संस्कार, माघवते रचावया चराचर, जेथ राहोनी असती अमर, ते निधान मी. बीजापासून वृक्ष व शाखा प्रसवतात आणि मग ते सर्व रुखपण म्हणजे वृक्षत्व त्या बीजातच सामावून जाते. त्याप्रमाणे आदिसंकल्पाच्या योगाने आघवे म्हणजे सगळे उत्पन्न होते आणि पाठी म्हणजे नंतर काही कालाने सर्व आदि संकल्पातच लय पावते. अशा प्रकारे जगताचे बीज असा जो अव्यक्त व वासनारूप आदि संकल्प, तो कल्पांतकाळी जेथे सूक्ष्म रूपाने असतो ते स्थान मी आहे. ही नामरूपे जेव्हा लोटती म्हणजे नाहीशी होतात वा लय पावतात, वर्ण व व्यक्ती नाहीशा होतात, जातींचे भेद मिटतात आणि संपूर्ण जगदाकार नाहीसा होतो. त्यावेळी माघवते म्हणजे पुन्हा चराचर विश्वाची रचना करण्याकरिता ते संकल्प, संस्कार व वासना जेथे अमरत्वाने राहत असतात ते निधान म्हणजे आश्रयस्थान व तो खजिना मी आहे. हे अर्जुन, अहम तपामी अहम वर्ष निगृह निगृहामी च उत्सृजामी अहम एव अमृतम च मृत्यू सच्च असत अस्मी. हे अर्जुना, मीच सूर्याच्या रूपाने उष्णता देतो, पाणी आकर्षून घेतो व पर्जन्य रूपाने पृथ्वीवर त्याचा वर्षाव करतो. अमृत म्हणजे अमर वस्तू मीच आहे आणि मृत्यू देखील मीच आहे. तसेच सत म्हणजे विद्यमान भासणाऱ्या वस्तू वा कार्य व त्यांचे कारण मीच आहे आणि असत देखील मीच आहे. मी सूर्याचे निवेशे, तपे तै हे शोषे, पाठी इंद्र होऊनी वर्षे, तै पुढती भरे. अग्नी काष्ठे खाये, ते काष्ठचे अग्नी होय, तैसे मरते मारिते पाहे स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे, तेही पै रूप माझे, आणि न मरते तव सहजे मीची आहे. आता बहु बोलोनी सांगावे, ते एकी हेळा घे पा आघवे, तरी सता सतही जाणावे मीची पैगा. म्हणून अर्जुना मी नसे, ऐसा कवणू ठाव असे, परी प्राणियांचे दैव कैसे, जे न देखती माते.
मी सूर्याच्या वेशाने प्रकाश देतो व उष्णतेने सर्व जलांश शोषून घेतो. मागाहून मीच इंद्रहून जेव्हा पाण्याचा वर्षाव करतो तेव्हा पुन्हा सर्वत्र समृद्धी होते. अग्नीने काष्ठ भक्षण केल्यावर ते काष्ठच अग्नी होते. त्याप्रमाणे मरणारे आणि मारणारे ही दोन्ही माझीच स्वरूपे आहेत हे ध्यानात घे. म्हणून मृत्यूच्या भागातील जी जी रूपे आहेत ती ती सर्व माझीच रूपे आहेत आणि न मरणारे जे अविनाशी आहे ते तर सहजच मी आहे. आता पुष्कळ बोलून काय सांगावे, ते सगळे तुला एकदाच सांगतो, नीट लक्षात ठेव. तर बाबा रे, सर्व सत असत वा व्यक्त अव्यक्त आणि विनाशी वा अविनाशी म्हणून जे जे काही आहे ते सर्व मीच आहे. म्हणून अर्जुना, जेथे मी नाही असे कवणू म्हणजे कोणते ठाव म्हणजे ठिकाण आहे. परंतु ह्या प्राण्यांचे दैव कसे चमत्कारिक आहे पहा, की सर्व व्यापी असलेल्या मला ते कोठेच पाहत नाहीत. तरंग पाणीये विण सुकती, रश्मी वाती विण न देखती, तैसे मीची ते मी नव्हती विस्मो देखे. हे आत बाहेर मिया कोंदले, जग निखिल माझेची वोतिले, की कैसे कर्म तया आड आले, जे मीची नाही म्हणती. परी अमृत कुहा पडिजे, का आपण या ते कडी कडिये काढिजे, ऐसे आथी काय कीजे अप्राप्तासी. ग्रासा एका अन्नासाठी अंधू धावत आहे किरीटी, आढळला चिंतामणी पाये लोटी आंधळेपणे. तैसे ज्ञान जे सांडूनी जाय, तै ऐसी हे दशा आहे, म्हणून कीजे ते केले नोहे ज्ञाने विण. आंधळे या गरुडाचे पंख आहाती, ते कवण उपेगा जाती, तैसे सत्कर्माचे उप उपखे ठाती ज्ञाने विण. तरंग वा लाटा या पाण्याविना सुकून जाव्या किंवा रश्मी म्हणजे सूर्यकिरण दिव्याच्या ज्योतीविना दिसू नयेत, त्याप्रमाणे सर्व प्राणीमात्र मद्रूप असून त्यांच्या अंतर्यामी असलेल्या मला ओळखत नाहीत, हे किती विस्मयकारक आहे. पहा, हे समस्त विश्व अंतर्बाह्य मीच कोंदले म्हणजे व्यापलेले आहे. जग हे निखिल म्हणजे पूर्णतः माझेची वोतिले म्हणजे स्वरूप आहे. परंतु जीवांची कर्मे कशी त्यांच्या आड येतात पहा, की सर्व साक्षी असलेला मीच कोठे नाही असे ते म्हणतात. परंतु अमृताच्या कुहा म्हणजे कुंडात पडावे आणि आपणच आपल्याला कडिये म्हणजे काठावर बाहेर काढावे, अशा अभागी जीवाला काय म्हणावे.
त्याला जे अप्राप्त आहे ते अप्राप्तच राहते हे खरे. हे किरीटी, एका ग्रासा म्हणजे घासभर अन्नासाठी एखादा अंध मनुष्य रस्त्याने धावत असताना त्याच्या पायाखाली चिंतामणी आला, पण आंधळेपणामुळे त्याने तो पायाने लोटून दिला. त्याप्रमाणे जै म्हणजे जेव्हा जीवाचे ज्ञान सांडून जाते म्हणजे नष्ट होते, तेव्हा त्याची स्थिती त्या अंध माणसाप्रमाणे होते. म्हणून ज्ञानाविना जे कर्म करावे ते न केल्यासारखे होते. अंध मनुष्याला गरुडाचे पंख जरी मिळाले तरी त्याला त्यांचा काय उपयोग होणार? त्याचप्रमाणे ज्ञानाशिवाय सत्कर्मा सत्कर्माचरणाचे श्रम उपकेठाती म्हणजे व्यर्थ ठरतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.